आज सीझनचा पहिला
बरं.
आंबा.
आंबा.
कसं त्याला पाडा आणायला सांगितलंस का?
काढ बघ आंबे. सगळा काढू नको लय, आंबे तेवढे काढ.
हां.
वाव.
हां.
बघून आणलेत का आंबे सगळे?
हां.
एक, दोन, तीन, चार.
पिकला बघून घे तुला.
हम्म, हम्म. हां. बरं.
अजून काय आणलं?
कलिंगड.
बरं.
कलिंगड कसे आहेत रे आता?
बाकीच्या जरा जास्त काय पाहिजे.
40 रुपये, 50 रुपये.
होय.
हे पण केवढा आहे बघ.
बघू.
अरे काय काय.
केवढं रे कलिंगड?
हां.
काढ सगळे.
तीन कलिंगड आम्हाला 100 रुपये करून दिले.
हां.
तीन कलिंगड. हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. 14 तारखेला.
14ला 14ला या तुम्ही इकडं.
हा.
तिला भाकरी चपाती करून देईल का दीदी?
सागरला तिचं तिला खायचं पुरी होत आहे.
<laughs>
इव्हनिंगच्या टायमिंगमध्येच बाबांचा फोन आला गावाकडून आणि मी माझं बाहेरची झाड झटक वगैरे, संध्याकाळची जी काही क्लिनिंग आहे आवरून किचनमध्ये आले. सकाळची भांडी मांडणे, आता इथून पुढे चहा पाणी स्वयंपाक ह्या सगळ्या आपल्या गोष्टी सुरू होतात. मला बाबांचा हसू पण येत होतं, कारण का आता मी जसं परवा पण म्हणले की मी जाणार आहे गावी, फक्त फिक्स नाही आहे. तर बाबांनी ती तारीख फिक्स वगैरे केली आणि त्यांनी असं सांगण्यात आलं की बाबा आता हां किट्टोला आता सुट्टी लागेल. मी म्हणलं तिचे दहावीचे तास सुरू होणार आहेत लगेच. तर बाबांचं असं म्हणणं आलं बघा की आता दादा तरी म्हणजे तुमचे दादा तरी येणार नाही आहेत, कारण घरी एवढी आता झाडं आहेत, आपला वीरू म्हणा, शेरू म्हणा, पॅन्थर म्हणा, हे सगळे आहेत, पलीकडे सागर पण राहणार आणि मग सगळीच जाऊन कसं जमणार, ज्याच्या त्याच्या घरी एकतरी पाहिजे. दादाचं असं म्हणजे आमच्या बाबाचं असं म्हणणं होतं की किट्टो आहे, ती तास सुरू आहे, ती येणार नाही आहे, तर ती या सगळ्यांना जेवण घालेल, सगळं घर सांभाळेल, सांभाळू शकेल का, असं बाबांचं म्हणणं होतं माझ्या. मला एवढं हसू येत होतं, कारण का सांगते की आपण त्या काळामध्ये ना अगदी 14-15 वर्षाचं वय असताना आपल्या जीवावर आपली फॅमिली घर सोडून जायची. मग कधी जनावरं असायची, मी स्वतः ते बघितले केले बरं का. मामाच्या तिकडं असताना कधी कधी अशी इमर्जन्सी येते की सगळं घराला जावं लागतं. त्यावेळेला पाठीमागे ना मी पूर्ण अक्षरशः धारा असू दे, घरातलं असू दे, हँडल केलेलं आहे. आणि बाबांना कसं वाटतं की आता तुझी पोरगी आता एवढी झालेली आहे, आता 10वीला जाते, म्हणजे 15 वर्षाची पोरगी आहे, मग ती करेल वगैरे, असं बाबांचं म्हणणं होतं. पण तुम्हाला खरं सांगू, आपल्या काळाचा आणि आताच्या मुलांचं कधीच बरोबरी करायची नाही. कारण आजीच्या वयात ज्या वयात म्हणजे एक 10 वर्षाच्या वयात त्यांनी जात्यावरती दळणं दळली ती माझ्या आईने केली नाहीत. आणि माझ्या आईच्या काळात जे तिनं एक 15-16 वयात जे काम केलं ते मी केलं नाही, बरोबर. तसंच माझ्या एक 17-18 वर्षातल्या वयातलं जे काम आहे ते माझी मुलीनं करावं ही कधीच अपेक्षा नाही ना करू पण नाही. मला तेच हसू येत होतं, पण बाबांना सांगणार कोण, ते जातात जुन्या ह्याच्यावरती. ठीक आहे म्हणलं, आता जाणं कसं जाणं काय जाणं मी तुम्हाला पुढच्या पुढं ते जरूर शेअर करेन. पण म्हणलं हे गोष्ट तुम्हाला सांगावी. कधी कधी आपण आपल्या मुलांना उदाहरण देतो ना की अरे मी तुझ्या वयात हे करत होते, मग तुला का होत नाही? तर काळ बदललेला आहे, त्यामुळे त्या गोष्टी तेवढ्या शक्य नाहीत. सगळंच बदललं आहे तर बाकीच्या पण गोष्टी बदलणार आहेत आणि आपण ते म्हणजे समजून घेणं गरजेचं आहे. असो, आता सीझनचा पहिला आंबा आलेला आहे, तर मी असा विचार केला की आपण काहीतरी वेगळं वेगळं बनवतच असतो, पण आज ना मला श्रीखंड बनवायचं होतं, ते पण आंबा श्रीखंड, म्हणजे आपण म्हणतो ना आम्रखंड. त्याच्यासाठी पहिल्यांदा साली काढून घेतल्या. आंबा कधी कापून काढायचा नाही, त्याच्या साली अशा वरच्या वरच्या काढून टाकायच्या. त्याच्यानंतर त्याच्यावरतीच कट मारायचे आणि एकदम काढायचे. खूप कमी वेळेमध्ये तो आंबा जो आहे तो चिरला जातो. मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट जेवढे असतील जेवढे पाहिजे आपल्या हिशोबाने. हे जे दिसत आहे हे तुम्ही म्हणसाल काय आहे, तर हे दही आहे, पनीर नाही, दही आहे. दही लावलं. सकाळच्या टायमिंगला मी एखाद्या मऊ कापड जे असतं ना त्या कापडामध्ये बांधून ठेवलं. दिवसभर पाणी ड्रेन झालं, त्यातलं सगळं पाणी गेल्यानंतर काढून मी फ्रीजला ठेवलेलं होतं. आता बघा आंब्याची तयारी करून घेतली. दही तर मी गाळून पूर्ण पाणी काढून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर पिठी साखर करून घेतली. ड्रायफ्रूट मिक्सरलाच बारीक करून घेतले, का म्हटलं कधी कटिंग करावं. यामध्ये आपल्याला 1 चमचा होईल एवढी साई घालायची आहे त्या आपल्या दह्यामध्ये. तुमचं ताजं ताजं, आता मी फ्रीजला ठेवल्यामुळे ते थोडंसं घट्ट झालेलं होतं, पण तुम्ही जर लगेच ते कापडातलं काढून जर करायला घेतलं तर एकदम मऊसूत होईल. पिठी साखर जी आहे ती मी साखर ॲड करून थोडंसं मिक्स करून ठेवलं, कारण का थोडंसं पाणी सुटेल आणि पुन्हा ते थोडंसं मऊ होईल ह्या हिशोबानं.
Round up, round up, round up. Thank you.
Panto, Preeti, Preeti,
Sleep, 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 sleep.
Rosie.
पिठी साखर टाकल्यामुळं दही जे आहे ते एकदम मऊ झालं. त्याच्यानंतर जो आंबा होता ना तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, कारण का त्याचा एकदम मऊसूत आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. कुठेही त्यात केसरं नको, काही नको. केसराचा असेल तर गाळून घ्या गाळणीनं आणि व्यवस्थित फेटायचं, एवढं फेटायचं की ते हलकं झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा जो आंबा आहे ना हा मिक्स करून घ्यायचा. आता एवढ्याला मी 2 घेतले, बरोबर झालं मापात. जास्त पण नाही घालायचं कारण जास्त आंब्याची टेस्ट जर आली तर मग आपल्याला ते श्रीखंड वाटत नाही. त्यामुळं मिक्स टेस्ट राहिली पाहिजे, जेणेकरून थोडंसं दही थोडंसं आंबा ह्या हिशोबानं. आता बघा हे तयार झालेलं आहे श्रीखंड. घरच्या घरी खूप सोपी पद्धत आहे. आपण कधी कधी इमर्जन्सीला आणतो विकत, पण जर असं तुम्ही बनवून जर ठेवलं आणि आता बघा सध्या वेगवेगळी फळं मिळतात, वेगवेगळी फळं तुम्ही ॲड करून श्रीखंड जे आहे ते घरच्या घरी बनवू शकता. आता मला जसं होईल तसं मी तुम्हाला नक्की शेअर करेन. शेवटला घातलं ड्रायफ्रूट, याच्यामध्ये वेलदोडे वगैरे मी आधीच घातलेले. केसर मात्र मी अजूनपर्यंत कधीच आणलेलं नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे केसर नाही.
आणि ते बघा.
हलवू नको. दळ नीट करायला येणार का? येणार दळ नीट करायला?
त्या बिडकीला, त्या बिडकीला.
ए बिडकी, ये तू नीट करायला, दळणं नीट करायला या.
वो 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 वो.
त्या दोघे आले तर मी का नाही म्हणून?
बरोबर आहे त्याचं. बरोबर आहे त्याचं.
त्या दोघे आले रे घरात, त्या दोघे आल्या का नाही? हा याचा लय दंगा सुरू होतो या.
होणारच.
गहू कसं किलो मिळालं हे? गप रे पॅन्थर. 44 रुपये किलो. ते नव्हे, काय नाव आहे या गव्हाचं?
नाही सर.
तर आजचा हा जो गहू आहे ना 44 रुपये किलोचा. परवाचं जे पोत आणलेलं तो कसं होतं?
ते 40 रुपये घेतले.
मग ह्याला 4 रुपये एक्स्ट्रा कशासाठी? बाबांनी ना यावर्षी गहू केला नाही, ज्वारी भरपूर केले. माझ्या वाटणीचं एक पोतं काढून ठेवलंय, म्हणजे प्रत्येकाच्या आमच्या तिघांच्या वाटणीची 3 पोती काढलेत, पण ना गहूच केलेला नाहीये. आम्ही सांगतोय आम्ही ज्वारी कोण खात नाही, गहू करत जावा. बऱ्याच वेळेला आपल्याला गव्हाचे असे अनुभव आलेले आहेत की गहू ना दिसायला एकदम मोठा भरीव दिसतो आणि ज्यावेळेला पीठ दळून येतं ना त्यावेळेला ते वेगळंच लागतं. बऱ्याच वेळेला ती चव येत नाही. बऱ्याच वेळेला म्हणजे काय वेगवेगळ्या हे असतात. मला पण तुमची मदत हवी होती, कारण मी विचार केला की वर्षभराचा गहू भरून ठेवावा, तर त्याचं नाव तुम्ही थोडंसं सजेस्ट करा आणि कुठला गहू एक नंबर आहे की जी मी डोळे झाकून बाबा ते एकदम स्टोरेजमध्ये जर घेतला, कारण आता बघा जास्त क्वांटिटीमध्ये भरणार आहे, त्यामुळे थोडासा विचार करावा लागतो. ज्यांना माहीत असेल त्यांनी मार्गदर्शन जरूर करावं. हे सकाळ सकाळचं टायमिंग एवढा गोंधळ घालून ठेवलेला ना आज. माझं नित्य सकाळची मॉर्निंगची म्हणजे क्लिनिंग वगैरे सगळं आवरलं. मी माझ्या माझ्या स्वयंपाकाचं देवपूजेचं वगैरे बघत होती आणि तुमचे दादा वरती झाडांना पाणी वगैरे घालत होते. नंतर मला असा वास जाणवायला लागला, म्हटलं कसला वास येतोय, बाहेर येऊन बघते आणि मला बघून ना हे तिघं पण घरात, म्हणजे ते आणि भरीतभर. काय झालं तर सकाळ सकाळी असा विचार केला की जरा फिरू दे, हिंडू दे, सकाळचं कोवळं ऊन आहे, मोकळा वातावरण असतं, जरा फिरून येतील. मग विरू जो आहे तिकडचा त्याला मास्क घालून सोडलं जातं. मग मी पण असा विचार केला दादाने की पॅन्थरला पण मास्क घालावा, जाऊन जरा फिरून येतील फेरफटका मारून.
म्हणून त्याला सोडलं. मग आता बघा, विरू गेला, त्याच्या पाठीमाग हा पॅन्थर गेला आणि पॅन्थरच्या पाठीमाग ह्या दोघी तर कशाला थांबतात, ह्या दोघी पण त्या गेल्या. म्हणलं एकत्र फिरतील. आणि आता कसं कॅमेरे सगळीकडे असल्यामुळे एवढं रिस्क नाही आहे की बाबा कोण उचलून नेईल, काही करेल ते, असं डोक्यात होतं. आणि विरूनं काय करावं, विरू तुम्हाला म्हणजे परवा दिवशी दाखवलेला आहे मी गुढीपाडव्याच्या व्हिडिओमध्ये की जातून घाणीत बसतो, तसा तो विरू पण गेला. विरूच्या मागं पॅन्थर गेला आणि पॅन्थरच्या मागं ह्या दोघी तर कशाला थांबतील, ह्या दोघी पण गेल्या. अक्षरशः गळ्यापर्यंत घाणीत मातीत बुडून आलेल्या होत्या. आल्या त्या आल्या दार भरून आणि पुन्हा मला बघून घरात. <laughs> म्हणजे जेवढं केलेल्यावर पाणी सगळं पडलं, पुन्हा ते सगळं स्वच्छ दार अंगण, पुन्हा ह्यांना आंघोळ्या घालून घेतल्या तुमच्या दादानं, कारण एवढा वास उठलेला. कारण मोठ्या मोठ्या गटरी ज्या असतात ना, जे आपल्या सगळ्या कॉलनीच्या मिळून पाणी जातं ना, त्या विरूला एक सवय लागले, तो त्याच्यात आणि ह्या पाठीमागं त्याच्यात. असो आज सकाळचा हा गोंधळ.
पोरग शाळेला जायचं सोडून हे पोरग आले मला, आत्या बटाटे खिसायची खिसणी द्या. कशाला पाहिजे खिसणी? तू बटाटे खिसणार आहे? काय करणार आहे?
मम्मी चिप्स बनवणार बटाटे.
आणि मग तू खिसणार आहे का काय मग?
मम्मी.
बर, मग तू काय करणार?
मी शाळेला जाणार.
शाळेला जाणार आहे. हे घे. तर ताईनो, एक मिनिट, तुझ्या आत्यांना दाखवू थांबा. तर तुम्हाला जर उन्हाळ्यासाठी बटाटे खिसायचे जर असेल तर अशी खिसणी मिळते बघा, ही एकदम सुपर आहे. आणि असंच एक अजून एक पातं मिळतं, त्याच्यामध्ये ना साईज मोठी आणि छोटी करायची असेल तर फक्त हे बदलायचं, बाकी काही करावं लागत नाही. याचे डेमो खूप वेगवेगळे आहेत, मी जेव्हा आणलं तेव्हा दाखवलेलं आहे. आता दाखवते बटाटा आपल्या हाताला बघा रेग्युलर ह्यानं लागतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे दिसत असेल तुम्हाला आतमध्ये, याच्यामध्ये बटाटा अडकवायचा आणि खिसायचं. जसा जसा बटाटा संपत येईल तसं तसं हे बघा हे बाहेर येते एवढं. तुम्हाला जर ही खिसणी मिळाली तर घेऊन या, ह्याच्याबरोबर अजून बरंच काय काय मिळतं. सगळ्यात बेस्ट आणि खूप फास्ट होते. अजून एकदा हातात धरून आत्यांना दाखव दोन्ही. हां, गो.
तुम्हाला अजून एक अपडेट द्यायची होती. काल मी ज्या ताईंची साडी शेअर केली ती ताई आणि तुम्ही आधी ज्या ताईंकडून साड्या घेतल्या ती ताई दोघी वेगवेगळ्या आहेत. काल मी जेव्हा साडी शेअर केली तर जी आधीची तक्षशिला पैठणी ज्या साडी म्हणजे साडी ताईंकडून घेतली ना, त्याच ताईला काल कॉल गेले की ताई याचे फोटो पाठवा. मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या ताई वेगळ्या आहेत, ह्या ताई वेगळ्या आहेत. मी काल स्क्रीनवर जो नंबर दिला ना त्या नंबरवरतीच कॉल करायचा आहे तुम्हाला, कारण ते कन्फ्युजन होत आहे. आपण जे आता सध्या मी ज्या ताईंचं प्रमोशन करत आहे त्या ताई वेगळ्या आहेत आणि आधी जी केली सोनाली मुंबईची ती वेगळी आहे. मुंबईची एक आणि पुण्याची एक. आता तुम्हाला पुण्याच्या ताईला कॉल करायचा आहे, तुम्हाला जर घ्यायची असेल तर तिच्याकडून घ्यायची आहे. असं ही अपडेट का दिली, कारण मला सोनालीचा फोन आलेला होता की अगं असा असा प्रॉब्लेम झालेला आहे आणि मला सगळ्याजणी कॉल करून किंवा मेसेज टाकून विचारत आहे, तू ही गोष्ट क्लिअर कर, ज्याची त्याची मेहनत आहे, ज्याच्या त्याच्यासाठी एक काहीतरी प्रत्येकजण करतं, तर त्यांचं त्यांनाच जाऊ दे क्रेडिट, ते माझ्याकडे कॉल येत आहे. तिनं प्रामाणिकपणे ते सांगितलं आणि म्हणून म्हणलं चला ही तुम्हाला अपडेट द्यावी.
आज सकाळी मी दोडका बनवत होते. दोडका जो आहे तो कवळा जर असेल तर एक नंबर. पण तुम्हाला खरं सांगू, दोडक्याला पानचटपणा जो आहे ना तो जास्त प्रमाणात येतो. याची कधी पण आमटी केल्यानंतर जे खाण्यामध्ये फरक आहे तो भरलेल्या दोडक्यांमध्ये थोडासा वेगळा फरक. हा माझा अनुभव मी तुम्हाला शेअर करते, म्हणून मी जास्त आमटीचा दोडका बनवत नाही. तुम्ही जसं बघितलं की जे आपला मसाला आहे ना याच्यामध्ये शेंगदाणं, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर एवढंच घेतलेलं आहे. बाकी घरचे सगळे मसाले, मसाला थोडासा मी जास्त ठेवला आहे कारण मी जी भाजी बनवली ती संध्याकाळ सकटी बनवलेली आहे. काय होतं ना की कधी माझं काही प्लॅनिंग जर असेल तर मी तेच करते की बाबा एक्स्ट्रा जर करून ठेवलं तर आपल्याला पुन्हा समजा येऊन नाही जमलं तर उगाच बाहेरचं हे आणा ते आणा खा, याच्यापेक्षा ना ते भाजी जरी एक्स्ट्रा केली तर मग काय चपाती भाकरीचा एवढा प्रॉब्लेम येत नाही. आणि जरी वैतागून कधी भात लावला तरी होऊन जातं. असं ग्रेव्ही व्यवस्थित मी थोडंसं पाणी घालून शिजवून घेतलेले आहे आणि याच्यामध्येच आता मी घालणार आहे दोडका. दोडका कधी पण थोडासा तेलामध्ये जर फ्राय करून घेतला तर त्याचा कच्चट स्मेल जाऊन भाजीला चव खूप छान येते. असो आजचा व्हिडिओ खूप छोटा आला कारण माझा कालचा दिवस पण थोडासा धावपळीत गेला, बाहेरची एक दोन कामं असल्यामुळे. असो असंच भरभरून प्रेम देत चला आणि काही जर चुकत असेल तर सांगतही चला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.